रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जतच्या माजी आमदारांनी घेतली जत येथे कार्यकर्त्याची बैठक. विशाल पाटील यांना दिला बिनशर्त पाठिंबा. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार माननीय विलासराव जगताप यांनी कार्यकर्त्यांची आज बैठक घेतली. या कार्यकर्त्याचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर त्यांनी युवा नेते माननीय विशाल पाटील यांना पाठिंबा दिला व भाजपच्या पदाचाही राजीनामा दिला. या बैठकीसाठी माडग्याळ येथील पंचायत समितीचे माजी उपसभापती विष्णू चव्हाण, संघचे नेते आर बी पाटील सर, वाळेखिंडीचे माजी पंचायत समितीचे सदस्य भीमराव शिंदे, वळसंगचे माजी पंचायत समिती सदस्य आप्पासाहेब पाटील, देखरेख संघाचे माजी चेअरमन बापू पाटील, तसेच जालियाळचे नेते राजेंद्र डफळे, दरीबडचीचे नेते आनंदराव पाटील, बनाळीचे युवा नेते मिलिंद बापू पाटील, भाजपचे युवा नेते माननीय शंकर वगरे, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य कुंडलिक दुधाळ, पाणी संघर्ष समितीचे उमदीचे अध्यक्ष सुनील पोद्दार, दरीकोणूरचे सोसायटीचे माजी चेअरमन विश्वास भोसले, जत शहर भाजपचे अध्यक्ष अण्णा भिसे, देवनाळचे नेते आप्पासाहेब दुधाळ, शेगावचे नेते लक्ष्मण बोराडे, कंठीचे नेते श्री मोटे, लकडेवाडीचे भाजपाचे तालुका युवा उपाध्यक्ष राजू लकडे, लक्ष्मण सिदरड्डी, डफळापूरचे सुनील छत्रे, शिंगणाळीचे सोसायटी चेअरमन उत्तरेश्वर हिप्परकर, आसंगीचे मान्य गायकवाड सर, जत शहरातील युवा नेते संतोष मोटे, अंकलेचे नेते राजू चौगुले, तसेच बनाळीचे ज्येष्ठ नेते नारायण काका सावंत, रमेश हिरगोंड राऊळगुंडवाडी, माजी सरपंच श्री लोगाव राऊळगुंडवाडी, बनाळीचे मान्य आबासाहेब सावंत सर, कुणबेकीचे उपसरपंच रमेश शेळीन, ग्रामपंचायत सदस्य कोंतलबोलाचे नारायण जगताप, तसेच सोसायटीचे संचालक कोंतलबोलाचे मदन जगताप, कुणबकीचे सरपंच मासिद्ध बिराजदार यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक संपली. यावेळी अनेक नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, ते पाहूया.
तर.
त्यांचे मतं घेऊन आपण कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा व कोणाचा प्रचार करायचा या संदर्भात आदरणीय आपले जत तालुक्याचे स्वाभिमानी नेते आदरणीय जगताप साहेब यांच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक गावातील प्रमुख एक दोन कार्यकर्त्यांना आपण फोन करून या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्या विनंतीला मान देऊन जत तालुक्यातून जगताप साहेबांच्यावरती प्रेम करणारे आणि नेतृत्वावर विश्वास ठेवणारे प्रत्येक गावातील सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांचं मी पहिल्यांदा जत तालुका भाजपाच्या वतीनं व तसेच माझ्या आमदार विलासराव जगताप साहेब यांच्या वतीनं मी तुम्हा सर्वच नेते मंडळी व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. खरं म्हणजे आजची बैठक ही एक जत तालुक्याचा स्वाभिमान जागृत करणारी बैठक आहे आणि या तालुक्याचा स्वाभिमान जपणारे आपले नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कोणत्या उमेदवाराचा प्रचार करायचा याविषयी आपण प्रत्येकाने म्हणण्यापेक्षा ठराविक लोकांनी आपलं मत थोडक्यात साहेबांना सांगा आणि त्याच्यानंतर आपल्याला साहेब मार्गदर्शन करतीलच. आज आपण सगळ्यांच्या मतानुसार ठरवायचा दिवस आहे, त्यामुळं प्रत्येकाने आपलं मत थोडक्यात सांगा आणि थोडक्यात सांगितल्यानंतर त्यावर साहेब आपल्याला सांगतील. इथून पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपण आज या ठिकाणी साहेबांच्या वरती किंवा साहेबांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालात, त्याच पद्धतीनं येत्या निवडणुकीमध्ये एकसंघपणे साहेबांच्या पाठीशी ठाम राहून आपण साहेब ज्या उमेदवाराला पाठिंबा द्या म्हणतील किंवा ज्याचा प्रचार करा म्हणतील तो उमेदवार न पाहता न बघता आपण सगळ्यांनीच साहेबच उमेदवार आहेत किंवा साहेब सांगतील तेच अंतिम हे डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी त्या उमेदवाराचा प्रचार करायचा आहे आणि परत एकदा आपण जत तालुक्यामध्ये साहेबांची ताकद दाखवायची आहे.
तुमच्याजवळ सांगितलं प्रमोद जगताप, सॉरी प्रमोदने सांगितलं साहेबांची पक्षातून हकालपट्टी करा अशी बातमी दिल्यानंतर कोणी बोललं नाही. साहेबांना सर्वांनी सांगितलंय, साहेबांनी स्पष्ट सांगितलं कुणीही बातमी देऊ नका. साहेबांना आम्ही भेटलो, साहेबांनी सांगितलं बातमी देऊ नका, देणारे भरपूर आहेत, त्यांनी बोलले म्हणून तुम्ही बोलू नका. पण आम्हाला एक सांगायचं या ठिकाणी, या ठिकाणी आम्हाला पक्ष पार्टी कोणी माहीत नाही, कुठला खासदार आमदार आम्ही कुणाला ओळखत नाही.
कोण खासदार, कोण आमदार, कोण नगरसेवक, कोण संचालक, कोणी आम्हाला माहित नाही. फक्त जगताप साहेब हा आमचा एकच पक्ष आहे. जगताप साहेब आमची पार्टी आहे. यापूर्वी सुद्धा गेल्या पाच वर्षापूर्वी अनेक एकदा आम्ही सांगितलं होतं कार्यकर्त्यांनी, ते आम्ही आजच सांगतोय. साहेब, आपण फक्त एक काय चुका करताय, गटागटात फिरत असताना, गटात वावरत असताना ज्या लोकांना आपण पदं दिली, ज्या लोकांना सांभाळलं, ही सामान्य माणसं आपल्या पाठीशी आहेत. पण ज्यांनी पदं दिली, ज्यांनी पदं भोगली, गद्दारी केली, अशा लोकांना साहेब आपण न गब न गबस इथून पुढे न गबसता आपण सुद्धा त्यांना काहीतरी धडा दिला पाहिजे. आम्ही देणार नाही त्याला धडा, तुम्ही दिला पाहिजे. तुम्ही मोठे आहात, आम्ही मोठे नाही, आम्ही त्यांना बोलू शकत नाही आणि आम्ही बोलणार पण नाही. ते आमच्याविषयी बोलतात, आमच्याविषयी बोलतात, आज तुमच्याविषयी बोलतात. जगताप साहेबांना चार माणसं नाही की कोण आहे त्यांचं, कोण आहे जगताप साहेबांना कोणी नाही. जगताप साहेबापाशी अण्णा भिसे, प्रमोद सावंत, राजू चौगुले, राजू ठराविक नाव घेतात, यांच्याशिवाय कोणी नाही म्हणतात. साहेब असं नाही, आम्ही तुमच्या बरोबर आहे, जनता तुमच्या पाठीशी आहे. आम्हाला बाकी ना काय सांगता, फक्त आमचा पक्ष जगताप साहेब आणि आम्ही जगताप साहेब सांगतील ते निर्णय, जे जगताप साहेब निर्णय घेतील त्याच्या पाठीशी आपण सर्वजण राहूया.
वाचंगे, मी इथं जतमध्ये राहतो. पहिला साहेबांच्या विश्वासात मला भाजप कोर कमिटीचं सदस्य म्हणून घेतलेलं आहे. आज साहेबांच्यावर आपण सर्वांनी प्रेम करतो म्हणून इथं आपण सर्वांनी आलेलो आहे. साहेबांच्याकडे किती माणसं आहेत, काय माणसं आहेत, आपण जनता ही येत्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण दाखवून द्यायचं आहे. साहेबांनी आपल्या तालुक्याचा स्वाभिमान कवा जागा केला? आज पंधरा दिवसांना, ह्या आज पंधरा दिवसाच्या अगोदर आपल्या तालुक्याचा स्वाभिमान साहेबांनी जागा केलेला आहे. साहेब भाजपची सत्ता असताना भाजपच्या सत्तेच्या विरोधात साहेब आवाज उठून विशाल आपलं संजय काकाला तिकीट देऊ नका, संजय काका सा-, हे खासदार काम करण्याच्या लायकीचं नाही, त्यांना तिकीट देऊ नका म्हणून असं डायरेक्ट साहेबांनी कोर कमिटीला सा-, वरच्या त्यांच्या कोर कमिटीला सांगितले.
खासदारकीच्या निवडणुकीच्या संदर्भात या सभेस उपस्थित सर्व मान्यवर आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, खरं तर जत तालुक्याची ओळख म्हणजे जगताप साहेब आहे. आणि अशा ज्यांनी जतच्या राजकारणामध्ये गेली तीस वर्ष अथंग परिश्रम घेतला, ज्या बीजेपीचं इथं अस्तित्व नव्हतं अशा बीजेपीला गेल्या पंधरा वर्षामध्ये सक्षमपणे उभा करून तीन तीन आमदार साहेबांच्या माध्यमातून विधानसभेत पाठवले आणि अशा साहेबांना डावलून ज्या बीजेपी पक्षानं साहेबांना विश्वासात न घेता बाकीचे मागच्या वेळेला साहेबांच्या ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला ज्यांनी साहेबांना पाडण्यासाठी मोठी भूमिका बजावली आणि ज्यांनी खरोखर जत तालुक्यातलं भाजप पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न केला, भाजपमध्ये असूनच भाजप संपवण्याचा प्रयत्न ज्यांनी केला, त्या
रणजित यांनी सांगितलं होतं
तशीच परिस्थिती झालेली आहे. त्यातला एकही नेता साहेब आपल्याबरोबर राहिला नाही. जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी सर्व काकाच्या मागे प्रचार करायला लागले. सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे, जे तुमच्या मनात आहे ते प्रत्येकाच्या मनात आहे. आम्हाला वाटत होतं काका आणि तुम्ही मिळून प्रचार केलं तर आम्हाला बरं होईल. आम्ही पण काकापर्यंत जाऊन पोहोचलो, आमच्या भावना सांगितल्या काकांना, काका हे बरं होत नाही साहेब आणि तुम्ही एकत्र झाला तर आम्ही चांगलं काम करू शकतो, नाहीतर आम्ही साहेबांचे कार्यकर्ते, आम्ही तुमचं काम करत नाही. स्पष्ट सांगून आलेली व्यक्ती आहे मी. तर काकांनी वेगळंच सांगितलं आम्हाला तिथे गेल्यानंतर, कारण त्यांच्या मनातच आहे साहेबाशी बरोबरी करायची आहे, साहेबाला खाली दाबायचं. आज जिल्हा लेवल वरल्या लेवल काय तर करून मिटवा म्हटलं तर त्यांनी काही सुद्धा ऐकलेलं नाही. कारण मागच्या वेळी जे विधानसभेला केलं ते सुद्धा आता तेच चालू आहे. मागच्या वेळी दोन फंड पाडून आरळीला जमघाट साहेबाला खत पाणी घालायचं, साहेबांनी विरोध करायचं, ते केलं म्हणून साहेबाचा पराभव झाला. साहेब खरंच तुम्ही जसं दोन हजार चारला पश्चिम महाराष्ट्रात भाजपची
मिलिंद पाटील भराळे, आम्ही म्हणजे आम्ही राजकारणात आल्यापासून आम्ही अरुणदादांसोबत, साहेबांसोबत आम्ही कायम एकनिष्ठ आहे. साहेब राष्ट्रवादीत असले आम्ही राष्ट्रवादीत, आम्ही भाजपात असले आम्ही भाजपात. आम्ही साहेबांची साथ कधी सोडली नाही. कायम आम्ही कधी पुढं पुढं साहेब आलो नाही, कधी आम्ही स्टेजवरती आलो नाही, परंतु पाठीमागं जिथं असेल तिथं आम्ही तुमचं तुमच्याबद्दल एक चांगलं भावना आम्ही व्यक्त केली असेल आणि आम्ही लोकांच्या मध्ये नेहमी तुमचा आदर्श घेऊन आम्ही राजकारण करतोय आणि तुमच्यासारख्या नेत्यांच्या पाठीमागे राहायला आम्हाला अभिमान वाटतोय. जर आम्ही आज पद नाही साहेब आमच्याकडे कोणतं, परंतु तालुक्यात आम्ही फिरत असताना जगताप साहेबांचा कार्यकर्ता म्हणल्यानंतर कधीच कुठं आम्हाला या ठिकाणी कुठले कार्यालय असेल, कुठं पोलीस स्टेशन असेल, कधी आम्ही तुम्हाला फोन लावत नाही, परंतु तुमचं नाव जरी सांगितलं तर त्या ठिकाणी आमचं काम होतंय. ह्याच्यापेक्षा दुसरं आम्हाला काय मोठं नको आहे. त्यामुळे आम्ही साहेब आपला स्वाभिमान शेवटपर्यंत आम्ही जपण्याचं काम करतो. मी साहेबांना म्हटलं, साहेब संग्राम भाऊंचं बी आपण आम्ही फिरतो, आम्ही तालुकाभर काम करतो, आम्ही सगळी आमची मित्रमंडळी साहेबांकडे आम्ही कितीतरी वेळा सांगितलं, साहेब आपले एक नेतृत्व तयार करूया, प्रत्येक वेळी आपण पद देणार आणि लोक आपल्याला सोडून जाणार असं होतंय. मग साहेब बी म्हणले बघूया चालतंय, आपल्या लोक तर आपल्यापाशी आहेत का नाहीत हे बघायची वेळ आता आलेली आहे आणि साहेब ते निश्चितपणाने बघतील एवढी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
मी प्राध्यापक आर बी पाटील, सन् सन्माननीय व्यासपीठ, आमचे नेते माननीय जगताप साहेब व इथे जमलेले जगताप साहेबावर प्रेम करणारे सर्व तमाम बंधू, पदाधिकारी व कार्यकर्ते, गेल्या दोन तीन मिटिंगमध्ये पण मी साहेबांबद्दल जे काय उल्लेख आल्याचे उल्लेख केलेला आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून आपल्या भाजप पक्षश्रेष्ठीनं साहेबांना जे डावलण्याचं काम केलेलं आहे ते निश्चितच साहेबांच्या व साहेबांच्या कार्यकर्त्यांना मनाला लागण्यासारखा विषय आहे. प्रत्येक वेळेला साहेबांना बाजूला ठेवून डावलून ते निर्णय घेतले जातात, कारण बीजेपीची ही जी रोप आहे जत तालुक्यामध्ये साहेबांनीच रोवलेले आहे. पण ज्या माणसांनी बीजेपीचे रोप रोवलेले आहे आणि खाडे साहेबांसारख्या माणसाला निवडून आणलेले आहे त्या माणसांना साहेबांचा विसर पडू लागलेला आहे. त्यामुळे आता वेळ आलेली आहे लोकसभेची, खरोखर आपल्या साहेबांची काय ताकद आहे, काय वजन आहे ते दाखवून द्यायचं आपल्याला संधी आहे. आणि साहेबांचं जे काय पुढील ध्येय धोरण असतील ते अगदी नियोजनबद्ध असतील आणि अत्यंत ते साहेब चाणाक्ष निर्णय घेतील. कारण मला माझ्या बुद्धीने जे कळते, मी लहान कार्यकर्ता आहे. साहेब दुष्काळी फोरमच्या सहाय्याने जे एक वज्रमूठ बांधत आहेत, आपले साहेब असो, ऋतुराज बाबा असो, घोरपडे सरकार असो, अन्य दुष्काळी फोरममधले जे जे नेते मंडळी आहेत त्यांचे जे वज्रमूठ बांधण्याचा साहेबांनी जो विडा उचललेला आहे तो निश्चितच आमच्या जत तालुक्याच्या स्वाभिमान जनतेच्या दृष्टीनं ते निश्चितच स्वाभिमानी ठरणार आहे. आणि जर आपण साहेबांच्या पाठीमागं असंच लागलो तरच जत तालुक्याचा विकास होणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.